बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि ही तरुणी सोशल मीडियाचा वापर करत होती. मग सोशल मीडियाचा वापर करत असताना त्या ठिकाणी इंस्टाग्रामवर तिला एका तरुणाची ओळख झाली. मग तरुणाची ओळख झाल्यानंतर चांगली त्यामध्ये मैत्री झाली. पहिले ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. मग मैत्रीचं रूपांतर झाल्यानंतर या दोघांचं बोलणं चालणं हे इंस्टाग्रामवर मोठ्या प्रमाणात वाढलं. मग एवढं मोठ्या प्रमाणात बोलणं वाढलं की यांना आता एकमेकांना भेटू वाटू लागलं आणि सगळं काही मनमोकळेपणानं करू वाटू लागलं. आता जेव्हा यांचं एवढं सगळं प्रकरण मागच्या अनेक दिवसापासून चालू होतं तेव्हा जो तो तरुण आहे त्या तरुणानं एक दिवस त्या तरुणीला भेटायला बोलवलं आणि आपण लग्न करू असं सांगितलं. मग लग्न करायचं म्हणून त्या तरुणीला तो एका शहरामध्ये घेऊन गेला आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर सरळ तिला लॉजवर नेलं आणि लॉजवर नेल्यानंतर त्या तरुणीला लग्नाचं आमिष दिलं आणि लग्नाचं आमिष देऊन आपण लवकरच लग्न करू असं सांगितलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी आहे आणि ती तरुणी सोशल मीडियाचा वापर करत होती आणि त्याच माध्यमातून इंस्टाग्रामवर तिची विकास नावाच्या तरुणाबरोबर ओळख झालेली होती. आता इंस्टाग्रामवर ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मग त्यांना एकमेकांप्रती प्रेम झालं. बऱ्याच दिवस त्यांनी एकमेकांसोबत चॅटिंग केली आणि मग तारीख आली 17 जून 2024ची. 17 जून 2024 रोजी तो जो विकास आहे, प्रियकर आहे, त्याला आता त्या तरुणीला भेटू वाटू लागलं, काही करून तिच्यासोबत सगळं काही करू वाटू लागलं. म्हणून त्यानं तिला सांगितलं की एक काम कर, चल आपण शेगावला जाऊ, लग्न करू असं म्हणून तो तरुणीला शेगावला घेऊन गेला आणि शेगावला घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी एक या लॉजवर गेला. आता लॉजवर गेल्यानंतर दोघंजणंसुद्धा त्या ठिकाणी लॉजवर थांबले आणि त्या तरुणानं त्या तरुणीला लग्नाचं आमिष दिलं, आपण लवकरच लग्न करू म्हणून तिच्यासोबत जबरदस्ती संबंध ठेवले असं त्या तरुणीनं तक्रारीत सांगितलेलं आहे. मग तिच्यासोबत संबंध ठेवल्यानंतर त्या ठिकाणी दोघा जणांनी लग्नाचं एकमेकांना आश्वासन दिलं, वचन दिलं आणि हा प्रकार त्या ठिकाणी घडला. मग हा त्या ठिकाणी प्रकार घडल्यानंतर आता त्यांना वारंवार भेटू वाटू लागलं, एकमेकांसोबत अशाच पद्धतीनं करू वाटू लागलं. नंतर पुन्हा एकदा डिसेंबर 2024मध्ये तो तरुण त्या तरुणीला घेऊन पुन्हा शेगावला गेला आणि लॉजवर नेऊन तिच्यासोबत त्याच पद्धतीनं केलं. मग आता पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं केल्यानंतर वारंवार वारंवार अशा पद्धतीच्या घटना त्या ठिकाणी घडू लागल्या. मग आता तो जो तरुण आहे त्या तरुणाचं त्या तरुणीबद्दलचं आकर्षण कमी झालेलं होतं, कारण की त्याला सगळं शारीरिक सुख त्या तरुणीकडून मिळालेलं होतं. आता त्याचं मन तिच्यावरून भरलेलं होतं, म्हणून तो तिचा फोनही उचलत नव्हता, तिला रिप्लायही देत नव्हता. म्हणून ती तरुणी मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती. तिनं त्याला अनेक फोन केले, कॉल केले, पण मात्र त्यानं उचलले नाही, काहीही रिप्लाय दिला नाही. मग त्या तरुणीच्या गोष्ट लक्षात आली की तिची फसवणूक झाली. त्यानं लग्नाचं आश्वासन देऊन तिच्यासोबत जबरदस्ती केली. तो लग्नही करत नाही आणि फोनही उचलत नाही. या संपूर्ण प्रकरणामुळं तरुणी मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं, म्हणून तिनं तात्काळ जवळचं शेगाव पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता या संपूर्ण प्रकरणाची पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतलेली आहे आणि आरोपी विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला असून या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. कोणी लग्नाचा आमिष देतंय, कोणी नोकरीचा आमिष देतंय, कोणी पैशाचा आमिष देतंय, कोणी कशाचा आमिष देतंय आणि या आमिषाच्या माध्यमातून कशा पद्धतीच्या घटना घडतात हे तुम्हाला या ठिकाणी समजलेलं असेल. जरी त्यानं आमिष दिलं तरीसुद्धा लग्न झाल्यावर सगळं काही करू असं त्या तरुणीनं सांगितलं असतं तर कदाचित हा प्रकार घडला नसता, अशा प्रतिक्रियासुद्धा काही जणांनी दिल्या आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं हा सगळा प्रकार घडला आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.